आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगात सर्वात कमी बोलली जाणारी भाषा कोणती आहे? A Marathi, B Hindi, C Italian, D Kannada. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इटालियन. पुढचा प्रश्न आहे, सर्वात धोकादायक बॉर्डर कोणती आहे? A Nepal America, B Bharat Pakistan, C Bharat चीन, डी चीन पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत पाकिस्तान. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह कोणता आहे? ए गुरु, बी शनी, सी बुध, डी मंगळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बुध. पुढचा प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? ए युक्रेन, बी चीन, सी ऑस्ट्रेलिया, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युक्रेन. पुढचा प्रश्न आहे, बांगलादेशची राजधानी कोणती आहे? A Tokyo, B Dhaka, C Kabul, D Thimphu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ढाका. पुढचा प्रश्न बघा, गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव काय होते? A Keshav, B Yash, C Siddharth, D Kiran. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिद्धार्थ हे नाव होते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवापासून चाळीस प्रकारचे औषधे तयार केले जातात? ए डुक्कर, बी कासव, सी हरिण, डी मांजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कासव. पुढचा प्रश्न बघा, कैरी खाल्ल्यामुळे कुठला आजार बरा होतो? A heart attack, B cancer, C acidity, D मधुमेह. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲसिडिटी. पुढचा प्रश्न बघा, भारतीय पोलिसांमध्ये सर्वात वरिष्ठ पद कुठले आहे? A I A P S I, B D I G, C S P, D I P S. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डी आय जी. पुढचा प्रश्न बघा, सर्वात महाग रक्त कोणत्या प्राण्याचे असते? ए सिंह, बी खेकडा, सी साप आणि डी कासव.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी खेकडा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.